महायुतीला घवघवीत मिळालेलं यश हे लाडक्या बहिणीने दिलेला मतरूपी आशीर्वाद आहे अशी चर्चा आता सगळीकडे आहे. कारण की निवडणुकीच्याच तोंडावर लाडक्या बहिणीची घोषणा झाली, त्याच्यानंतर त्याचं राज्यभर काम सगळे तुफान सुरू झालं आणि त्याच्यानंतर शासन आपल्या दारी या माध्यमातून देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा हे घरोघरी पोहोचले आणि प्रचार झाला तो फक्त लाडक्या बहिणीचा. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीची योजना ही महायुतीच्या विजयाच्या पथ्यावर पडली आहे ही नक्की. त्याचं कारण असं की अजितदादांच्या प्रचारातही गुलाबी रंगाला जे महत्त्व दिलं गेलं त्याचाच फायदा अजित पवारांना झाला. गुलाबी रंग म्हणजे थेट महिलांच्या आवडीचा रंग आणि हे सरकार महिलांचं आहे असं कुठेतरी सांगण्याचा प्रयत्न ह्या प्रचारातून केला गेला. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस हे आपला देवाभाऊ आपला देवाभाऊ हे सतत बोलत होते, तर एकनाथ शिंदेंनीही सतत सांगितलंय की जर आघाडीचं सरकार आलं तर ही लाडकी बहिणीची जी योजना